नमस्कार. स्वतःच्या प्रगतीसाठी कटिबद्ध असलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी प्रतीक आपलं BookVision या बुक समरीच्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. कधीकधी ना आपण वाटचाल करत राहतो, पण कुठे चाललोय हेच नेमकं माहीत नसतं. सगळं करत राहतो पण समाधान कुठेच सापडत नाही. एक प्रसंग आहे ना जो मी कधीच विसरू शकत नाही. माझा एक मित्र होता, आयुष्यात खूप गोंधळलेला. रोज सकाळी उठायचा, काहीतरी नवीन सुरू करायचा. कधी जिम, कधी कोडिंग, कधी यूट्यूब चॅनल, तर कधी एखादी भन्नाट बिझनेस आयडिया. पण तीन महिने गेले, सहा महिने गेले, वर्ष उलटलं, पण काहीच साकार झालं नाही. एके दिवशी न राहून मी त्याला विचारलं, भाऊ इतकं सगळं करतोस, मग यश का मिळत नाही? तो शांत झाला आणि म्हणाला, अरे माझ्या डोक्यात ना दहा रस्ते चालू आहेत, पण पाय एकही चालत नाही. आणि तिथेच मला the one thing ची गरज जाणवली. हे पुस्तक सांगतं, तू सगळं करू शकत नाहीस, पण तू एक गोष्ट अशी करू शकतोस जी बाकी सगळ्याला अर्थ देईल. आपण ना सगळं करत राहतो, पण ते सगळं कोणत्या दिशेने? आपण सगळं करतो, पण त्यात ती एक गोष्ट गहाळ असते, ज्या एका गोष्टीमुळे आपलं आयुष्य बदलू शकतं. तर the one थिंगचा मूळ सिद्धांत आहे की तुमचं वन थिंग ठरवा, त्यावर सगळी ऊर्जा केंद्रित करा, ते करायला सुरुवात करा आणि बाकी सगळं एकदम सोपं होईल. GaryKeller आणि Jay Papasan यांच्या पुस्तकात हा एक साधा परंतु अत्यंत प्रभावी असा विचार आहे. तुम्ही आपल्या जीवनात ती एक गोष्ट निवडलीत ना की बाकी सर्व गोष्टी सहज होऊ लागतात. आता मी तुम्हाला माझाच एक प्रसंग सांगतो. एक वेळ अशी आली होती की मी सुद्धा सगळं करायचं ठरवलं होतं. तेव्हा माझे गुरु म्हणाले, आता या सगळ्या गोष्टींपैकी एक गोष्ट निवड आणि ती पूर्ण कर, मग बाकीच्या गोष्टी आपोआप तुझ्या मागे येतील. माझ्या मनात मला ती गोष्ट कितीही मोठी वाटत असली ना तरी माझ्या गुरुनी सांगितलेलं मी लक्षात ठेवलं. आणि मग जेव्हा मी फोकस केला ना तेव्हा सर्वात जास्त वेळ आणि सर्वात जास्त ऊर्जा मी एकाच गोष्टीवरती दिली आणि त्याद्वारेच मी यश प्राप्त करू शकलो. एकच विचार मनी धरा जो तुमचं आयुष्य बदलू शकतो, आणि तो म्हणजे ती एक कोणती गोष्ट आहे की जी मी केली तर बाकी सगळं सोपं किंवा अनावश्यक होईल. हा विचार केल्यानंतर आपल्याला त्या एकाच गोष्टीकडे एकाग्र होण्याची प्रेरणा मिळते. मित्रांनो, हे खरं तर खूप सोपं दिसतं, पण यशाच्या वाटेवर हेच नेमकं कठीण असतं. या पुस्तकाचा पुढचा सारांश ऐकण्यापूर्वी माझी तुम्हालाही विनंती आहे की तुमच्या सर्व ध्येयांपैकी एक अशी कोणती गोष्ट आहे, एक असं कोणतं ध्येय आहे की जे केलं ना तर बाकीच्या गोष्टी सहज साध्य होतील. कृपया ते ध्येय तुमच्या डायरीमध्ये लिहा आणि ते ध्येय पूर्ण करण्याच्या दृष्टीनं संपूर्ण ऊर्जा त्यामध्ये झोकून द्या.
मला विश्वास आहे की तुम्ही हे नक्की लिहिलं असेल. तर आता आपण यानंतरचा सारांश समजून घेऊया. मित्रांनो, आपल्या मनामध्ये खूप साऱ्या खोट्या समजुती असतात ज्या आपल्याला भरकटवतात. यापैकी पहिली समजूत म्हणजे सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या असतात. परंतु मित्रांनो, लेखक म्हणतो की सर्व गोष्टी समान नसतात. ज्या गोष्टी तुमच्या ध्येयासोबत अलाईन आहेत ना, त्या गोष्टी तुमच्यासाठी महत्त्वाच्या आणि म्हणूनच त्या महत्त्वाच्या गोष्टींवरती तुमचा महत्त्वाचा वेळ, तुमचा महत्त्वाचा रिसोर्स त्यासाठी लावा, जेणेकरून तुम्ही लवकर यशस्वी होऊ शकता. तसंच दुसरी आपल्या मेंदूमध्ये भरवलेली गोष्ट आहे ती म्हणजे मल्टीटास्किंग केलं पाहिजे किंवा मल्टीटास्किंग योग्य आहे. परंतु तसं नसतं. आपला मेंदू एकाच वेळी एकच गोष्ट चांगली करू शकतो आणि म्हणूनच जरी तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी करायच्या असतीलही तरी at a time a thing, म्हणजे एका वेळेला एक गोष्ट निवडा, ती पूर्ण करा आणि पुढे जा. तसंच आपल्याला असं नेहमी वाटत असतं की इच्छाशक्ती आहे ना ती हवी तेव्हा मिळते, पण मित्रांनो नाही. इच्छाशक्ती ही सकाळी फ्रेश असते आणि जसा दिवस पुढे पुढे जातो ना तशी तशी ती कमी होत जाते. आपली सगळ्यांची एक अपेक्षा असते ती म्हणजे बॅलन्स्ड लाईफ हवी मित्रांनो, पण यशासाठी काही काळ अतिशय फोकस्ड असणं अतिशय आवश्यक आहे. तुम्ही खूप साऱ्या यशस्वी लोकांचा अभ्यास केलात तर ते आयुष्यातला काही काळ फक्त एकाच गोष्टीवर एकाग्रचित्तेने काम करत होते आणि त्यावेळेसच ते आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी मोठं साध्य करू शकले. लहानपणापासून आपल्या मनामध्ये असं एक भरवलेलं आहे की मोठा विचार करणं, मोठी स्वप्न बघणं किंवा मोठे प्रश्न विचारणं हे चुकीचं आहे. पण लेखक म्हणतो लोक भीतीपोटी फार छोटं छोटं करत बसतात, छोटे छोटे प्रश्न विचारतात, छोटी स्वप्न बघतात. पण असं न करता हे नेहमी लक्षात ठेवा की मोठं स्वप्न is equal to मोठं यश. त्यानंतर की आपल्याला सगळं करावं लागतं. नाही, सगळं करणं म्हणजे फसवणूक. योग्य ते केलं की बाकी गोष्टी आपोआप सरळ होतात, आपोआप व्हायला लागतात. म्हणून योग्य करण्यावरती भर द्या, सगळं करण्यावरती नाही. यानंतर आपण पाच पायऱ्या बघणार आहोत की आपण आपल्या आयुष्यामध्ये वन थिंग कशा प्रकारे वापरू शकतो. तो सर्वात पहिली पायरी आहे आणि मला वाटतं कुठल्याही पुस्तकामध्ये हीच पहिली पायरी असते, ते म्हणजे तुमचं ध्येय ठरवा. मित्रांनो, क्लिअरिटी, कोणत्याही गोष्टीबाबतची क्लिअरिटी ही तुम्हाला इतर लोकांपेक्षा फार पुढे घेऊन जाते. म्हणूनच आपली स्वप्न, आपली उद्दिष्ट क्लिअर करा. त्यानंतर दुसरी महत्त्वाची स्टेप म्हणजे ती एक गोष्ट दररोज करा. सकाळी उठल्यानंतर हा प्रश्न स्वतःला दररोज विचारा की आज काय केल्यावर माझं आजचं, उद्याचं भविष्य बदलू शकतं, आयुष्य बदलू शकतं. त्याच्यानंतर वेळ ठेवा. दररोज फक्त तीन ते चार तास हे फक्त त्या गोष्टीसाठी ठेवा जी गोष्ट तुमच्यासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे. चौथी पायरी आहे डिस्टर्बन्स कट करा.
मित्रांनो, अशा वेळेला ज्या वेळेला आपण फोकस करून ती एक गोष्ट करत असतो ना, त्यावेळेला आपला फोकस our वापरायचा प्रयत्न करा. उदाहरणार्थ या वेळेमध्ये सगळे डिस्ट्रॅक्शन्स आहेत ना ते बंद करून टाका, फोन सायलेंटला टाका, सोशल मीडिया बंद करा, शक्यतो एकाग्र होऊन एकचित्त होऊन त्या एका गोष्टीवरती फोकस करा. आणि चौथी पायरी आहे की आत्मपरीक्षण करा. मी माझ्या वन थिंगकडे रोज पाऊल टाकतोय का याचं आत्मपरीक्षण होणं, ॲनालिसिस होणंही तितकंच गरजेचं आहे. कारण ॲनालिसिसच तुम्ही नेमकं काय करताय, नेमकं कुठे जाताय हे आपल्याला सांगत असतं आणि याच्यामधूनच आपली पुढची वाटचाल काय करायची आहे हे आपण ठरवत असतो. म्हणूनच माझ्या मित्रमैत्रिणींनो लक्षात ठेवा की यशाचा दरवाजा हा एका गोष्टीच्या फोकसच्या हातात असतो. जेव्हा तुम्ही या गोष्टीकडे फोकस करताना तेव्हा तुम्ही ते सहज साध्य करू शकता. म्हणूनच आपण कुठे पोचू इच्छिता हे ओळखा, त्या दिशेने फोकस करा आणि यशस्वी व्हा. मित्रमैत्रिणींनो, ह्या पुस्तकाचा सारांश तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. हा जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा लवकरच भेटूया एका अशाच उपयोगी पुस्तकाच्या सारांशसोबत. धन्यवाद.